नमस्कार, माझं नाव आहे दर्श विशे आणि मी 11 वर्षांचा आहे आणि आज मी तुमच्यासमोर सादर करून दाखवणार आहे बाल गणेश आणि काळाचंद्र. रोजप्रमाणे बाल गणेश खूप सगळे मोदक खाऊन मूषक राजवर बसून जात होते. रात्रीची वेळ होती आणि मध्येच एक साप आला. त्या सापाला बघून मूषकराज घाबरले आणि त्यांनी बाल गणेशांना खाली पाडलं. हे बघून चंद्र हसायला लागला. <laughs> बाल गणेश म्हणाले, चंद्र हसू नकोस. पण चंद्र तर काय थांबेच ना. मग बाल गणेशांना आला राग. ते म्हणाले, चंद्रा, तुला तुझ्या सौंदर्यावरती आणि चमकवरती गर्व झालाय काय? थांब, मी तुला श्राप देतो की हळूहळू करून तुझी सगळी सौंदर्य आणि चमक मिटून जाईल आणि तू कोणालाच नाही दिसणार. आणि हळूहळू करून चंद्र काळा व्हायला लागतो. तो म्हणतो, बालगणेश, माझ्याकडून चुकी झाली, मला माफ करा. मी तर फक्त गंमत करत होतो. मी या काळ्या चेहऱ्याबरोबर कसं राहू? आणि चंद्र दिसेनासा झाला. सगळे देव बालगणेशकडे आले आणि म्हणाले, बालगणेश, चंद्राशिवाय रात्र होऊच नाही शकत. तुम्हाला त्याला त्याची चमक परत करावी लागेल. पण बालगणेश तर काय ऐकतच नव्हते. मग थोड्या वेळानंतर जेव्हा बालगणेशांचा राग उतरला, ते म्हणाले, ठीक आहे, पण मी माझा दिलेला श्राप पाठी नाही घेऊ शकत, पण याला वरदान नक्कीच देऊ शकतो. चंद्रा, मी तुला वरदान देतो की हळूहळू करून तुझी सगळी चमक परत येईल आणि फक्त एकच दिवस तू पूर्ण चंद्र असशील आणि हळूहळू करून तुझी चमक मिटेल आणि एक दिवस तू कोणालाच नाही दिसणार. तर या गोष्टीमधून आपल्याला काय शिकायला मिळतं की कधीही कोणाची चेष्टा नाही करायची. धन्यवाद.